मित्रांनो नमस्कार. अंडरवर्ल्ड म्हणजे गुन्हेगारी क्षेत्राचं नाव आलं की दाऊद इब्राहिम असू दे, छोटा राजन असू दे, छोटा शकील असू दे, अनीस असू दे, मन्या सुर्वे असू दे, ही नावं अगदी लोकांच्या तोंडपाठ आहे. त्याच पंक्तीत जाऊन बसणारं आणखीन एक नाव म्हणजे Abu Salem. Abu Salem चर्चेत एवढ्यासाठी होता का तर त्याने मोनिका बेदीबरोबर तिच्याबरोबर त्याचे संबंध होते, त्यामुळे तो चर्चेत होता. संजय दत्त याला एके फोर्टी सेव्हन दिली म्हणून Abu Salem चर्चेत होता. इतकंच नाही तर हनीफ कडावाला, समीर हिंगोरा यांच्याबरोबर बैठक करून मुंबई बॉम्बस्फोटाच्या साखळीमध्ये शस्त्र पुरवणं, आर डी एक्स मध्ये समावेश असणं, अशा गोष्टी ज्याच्या नावावर नोंद आहेत, गुन्हे आहेत, तो Abu Salem. या अंडरवर्ल्ड डॉनला दोन दिवसांपूर्वी टाडा court चे न्यायमूर्ती केदारी यांनी मोठा दणका दिलाय. अबू सालेमच्या वतीने अर्ज करण्यात आला की गेली वीस वर्ष मी तुरुंगामध्ये आहे, माझी वागणूक चांगली आहे, मी कोणतेही तुरुंगात राहून कारनामे केलेले नाही किंवा गुन्हेगारी वर्तुळामध्ये कोणत्याही हालचाली केल्या नाही, त्यामुळे माझी चांगली वागणूक बघून मला पुढे माफी द्यावी अशी मागणी अबू सालेमच्या वतीने करण्यात आली. मात्र टाडा न्यायमूर्तीने त्याची ही मागणी फेटाळून लावली आणि त्याला मोठा दणका दिलाय. Abu Salem एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोटातला दाऊद टायगर मेमन यांच्यानंतरला तिसरा महत्वाचा आरोपी. तो पोर्तुगालमध्ये फरार असून लपून बसलेला. मात्र दोन हजार पाच अकरा नोव्हेंबर या दिवशी पोर्तुगीज सरकारने भारत सरकारच्या ताब्यात अबू सालेमला दिला, त्याला इथे आणण्यात आलं. दोन हजार बाराला टाडा न्यायमूर्तींनी त्यावेळच्या असं डिसिजन दिलं की हे अतिशय गंभीर प्रकरण आहे, बॉम्बस्फोट सारख्या गंभीर प्रकरणामधला Abu Salem हा गंभीर आरोपी आहे, त्यामुळे त्याला पंचवीस वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. पोर्तुगाल सरकारने जेव्हा अबू सालेमचा ताबा दिला तेव्हा दोन गोष्टीची अट घातली होती. एक म्हणजे पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ Abu Salem हा गुन्हेगार तुमच्या तुरुंगात राहणार नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही न्यायालयाला त्याला फाशीची शिक्षा सुनावता येणार नाही. त्यामुळे Abu Salem दोन हजार पाच पासून आजपर्यंत तुरुंगामध्ये आहे. तुरुंगामधून त्याने कोणत्याही हालचाली केल्याचं वृत्त नाहीये किंवा त्याने टोळी निर्माण केली काही नाही. ज्या एकेकाळी ज्या अबू सालेमची दहशत ही संपूर्ण बॉलिवूडवर होती, बिल्डरांवर होती, मोठमोठ्या खंडण्या वसूल तो करायचा, हत्येची प्रकरणं त्याच्यावर आहेत, धमकीची प्रकरणं आहेत, तो Abu Salem गेल्या वीस वर्षापासून कोठडीमध्ये बंद आहे. अबू सालेमने दोन दिवसांपूर्वी टाडा न्यायालयापुढे एक अर्ज केला की माझी वागणूक चांगली आहे, त्यामुळे उर्वरित जी शिक्षा आहे ती मला माफ करावी. मात्र court ने त्याला नकार दिला आणि दणका दिला.
तुझा गुन्हा इतका गंभीर आहे की तुला कोणतीही विशेष सवलत देता येणार नाही, त्याचे अधिकारही तुझ्याकडे नाहीत, त्यामुळे तुला पंचवीस वर्ष म्हणजे दोन हजार तीस अकरा नोव्हेंबर पर्यंत तुला तुरुंगात राहावंच लागणार, असा निर्णय न्यायालयाने दिला आणि Abu Salem यांना मोठा दणका दिला. आता अबू सालेमला पुढील पाच वर्ष तुरुंगातच राहावी लागणार आहे. फक्त त्याला दिलासा एवढाच आहे की पंचवीस वर्षानंतर त्याच्या नावावर कितीही गंभीर गुन्हे मुंबई महाराष्ट्रात असतील, अगदी शेकडो गुन्हे असतील, तरी त्याला पंचवीस वर्षापेक्षा जास्त शिक्षा होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे हत्येची प्रकरणही त्याच्या नावावर असून, बॉम्बस्फोट सारखा गंभीर प्रकरण हे त्याच्या नावावर असून देखील त्याला फाशीची शिक्षा होणार नाही, ही त्याच्यासाठी एक दिलासादायक आहे. त्यामुळे दोन हजार तीस अकरा नोव्हेंबर या दिवशीच Abu Salem या अंडरवर्ल्ड डॉनची सुटका होणार आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी एखादा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.